मागच्या आठ दिवसांपासून जालना जिल्ह्यात जोरदार वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसाने आणि वादळी वाऱ्याने जालना जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत केले आहे. यातच रात्री झालेल्या अवकाळी पावसाची शिकार झाली आहे बदनापूर जिल्ह्यातील सिंधी पिंपळगावातील जिल्हा परिषदेची शाळा. या शाळेची पावसामुळे दुरावस्था झाली आहे. शाळेचे सगळेच पत्रे उडून गेल्याने पण सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. गावातल्या शेतकऱ्यांनी शाळा सुरू होण्यापूर्वीच या शाळेची दुरुस्ती करावी अशी शासनाकडे मागणी केली आहे.
माझं नाव नवनाथ ज्ञानदेव शिरसाट, राहणार शिंदे पिंपळगाव, तालुका बदनापूर. मी शिंदे पिंपळगावचा रहिवासी आहे. आणि काल अ, झालेल्या पाचच्या सुमाराच्या वादळी वाऱ्यामुळं मी शेजारीच राहायला असल्यामुळं इथं अ, शाळेवरचे दोन रूमचे अक्षरशः पूर्णच अ, पत्रे उडून गेलेले हवेमुळे आणि वाऱ्याचा वेग एवढा होता की एक तीस फुटाच्या वर एका शाळेचे पत्र वर जाऊन अडकलेले आहे, अ, झाडावरती आणि एका शाळेचे पूर्ण स्ट्रक्चर जे आहे, ते जवळपास शंभर फूट अंतरावर जाऊन पडलेलं आहे. तर अ, याचा अंदाज अ, आम्ही तर नाही लावू शकत, कारण आम्ही शेतकरी आहे, तर वाऱ्याचा वेग किती असतो. आणि दुर्दैवाने इथं शाळा शाळाला सुट्ट्या असल्यामुळं इथं काही मा माणसाला काही लागलेलं मारहाण झालेली नाही. अ, आणि वादळी वारा सुटल्यामुळे सगळं सर्व गावकरी आपापल्या घरामध्ये होते. त्याच्यामुळं हे पत्र्या पत्र्यामुळं गावकऱ्यातल्या गावकऱ्यांना काही नुकसान झाले नाही, मुलाबाळाला लहान. आणि शेतामध्ये सुद्धा अ, आमचे सौर ऊर्जा असेल, जनावरचे पत्रे असेल, सर्व न नुकसान झाली आहे. फळबागाची नुकसान झाली आहे. झाडे व अ, अक्षरशः काही झाडे मुळ्या सगळं उमटून पडले, काही झाडांच्या मोठ अर्धाले मोडून अ, बरेच लांबवर जाऊन पडलेले. म्हणजे भयानक असं वारं होतं. माझं वय जवळपास बेचाळीस त्रेचाळीस आहे. माझ्या एवढ्या अ, वयामध्ये मी इतकं वेगाने वारा आणि इतकं नुकसान पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही सरकारला मागणी का आमच्या शाळेची आणि अ, शेतातल्या सौर ऊर्जेची असेल, पुन्हा फळबागाची असेल, याचा पंचनामा करण्यात यावं, अशी आमची गावकऱ्याच्या तर्फे एक शासनाला विनंती आहे.
माझं नाव शिवाजी नारायण शिरसाट, राहणार शिंदे पिंपळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. कालचा जो सांगायचा असा क- म्हणजे सांगायला सुद्धा भीती वाटते की कालचा जो वादळी वारा जो होता तो अक्षरशः म्हणजे आसपासच्या राहणाऱ्यांच्या तर सोडा, पण ज- जनावरांच्या आणि गावातील लोकांच्या अगदी जीवावर बेतला होता. कारण की जे शाळेवरचे जे स्ट्रक्चर उडाले ते शाळेपासून एक दोनशे फूट अंतरावर माझं घर आहे, तर त्या घराच्या समोर एक लाईटच्या पोल येऊन ताडल्यामुळे माझं घर वाचलंय. आणि ते स्ट्रक्चर पूर्ण म्हणजे पत्र जे लोखंडी खांब लावले त्याला त्याच्यासोबत ते आमच्या घरासमोर येऊन पडलं. आणि शेतीचं तर अतोनात नुकसान झालेलं आहे. कोणाचे सोलर उडालेत, कोणाचे शेडनेट होते ते उडालेत, आणि जे शेडनेट उडाले ते परत शासन आम्हाला त्याचं काही देणार सुद्धा नाही. पण जे कमीत कमी आमची इतकी विनंती आहे शासनाला की येऊन आमचे पंचनामे करून त्याची आम्हाला जे नुकसान भरपाई झालेली कमीत कमी शासनाने तेवढी तरी देण्यात यावी. कारण की आज आम्हाला जर कधी त्याची पुनर्स्थापना जर कधी करायचं ठरलं तर आमचे तीन महिने त्यात जातात. आणि आता जो लागवडीचा हा पिरियड जवळ आलेला आहे तर त्या लागवडीच्या पिरियडच्या हिशोबानं आता यंदा आम्ही त्याच्यात काहीही घेऊ शकत नाही. आणि जे आमचं नुकसान झालंय त्या नुकसानाची पंचनामे लवकरात लवकर शासनामार्फत करण्यात यावे हीच सरकार मायबापाला विनंती आहे. काय झालंय, आमचा जो गा-, जे गाव आहे हे साडेचारशे लोकसंख्येचं आहे. आमच्या इथे मागासवर्गीय समाज भरपूर आहे, त्यांच्यामुळे जे समजा ओपनमधले जे कॅटेगरीचे लोक आहेत त्यांची तर मुलं बाहेर शिकतात, पण जे गोरगरिबांची मुलं या शाळेत जे शिकतात त्या मुलांचं इतकं नुकसान होणार, कारण की शाळा बनायला काही झालं तरी आता आठ पंधरा दिवसावर शाळा खो-, उघडणार आहेत आणि त्या मुलांनी बसायचं कुठं, राहायचं कुठं, शिक्षक त्यांना शिकवणार कुठं? कारण की याची रिपेअरिंग जी करायची जर कधी ठरलं तरी दोन तीन महिने खाणार आहे. आणि मग शाळेच्या मुलाचं भवितव्य काय, या गोरगरिबांच्या मुलाचं भवितव्य काय, याच्याकडे शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन याचा विचार करण्यात यावा.
मी देवीदास रामभाऊ चव्हाण, राहणार सिंदपिंपळगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना ह्या गावचा रहिवासी आहे. काल पाचच्या सुमारास एवढं चक्रीवादळ आलं, एवढं चक्रीवादळ आलं की आजपर्यंत आमच्या आयुष्यात आम्ही कधी एवढं चक्रीवादळ बघितलं नाही. कारण की ह्या चक्रीवादळानं जिकडं तिकडं इतकं थैमान घातलं, अक्षरशः आमच्या शाळेवरचे दोन रूमचे पत्रे इतक्या उंच उंच उडाले की तीस पस्तीस फुटावर ते जाऊन झाडावर अडकले. कारण की शाळाला सुट्टी असल्यामुळं इथं काही जीवित हानी हानी झाली नाही, नाहीतर इथं फार अनर्थ झाला असता. आणि आमच्या स्वतःच्या माझ्या स्वतःच्या खोलीवरचे नऊ दहा पत्र ट्रॅक्टर सगट दोनशे तीनशे फूट लांब जाऊन पडले. पूर्ण पूर्ण जेवढं धान्य होतं खोलीत साठवलेलं तेवढं धान्य पूर्ण वल्ल झालं. आता बारा महिने खायची पंचायत आहे. तरी सरकार मायबापाला एवढीच विनंती आहे की आमच्या गावाचा सर्वे करून कमीत कमी आम्हाला होता होईन तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करावा.
जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी येथील रक्त न वापरता संत गाडगेबाबा रक्तपेढी या खाजगी रक्तपेढीनेच रक्त रुग्णांना चालते असे गैरप्रकार पुढे आले आहेत. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालय येथील जिल्हा शल्य चिकित्सा डॉक्टर दिलीप सौंदळे यांच्या कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक भूमिका घेत संत गाडगेबाबा रक्तपेढी बडनेरा येथील गैरप्रकारावर कारवाईची मागणी करण्यात आली असून अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलमध्ये उपचार घेणाऱ्या रुग्णांना रक्ताची गरज भासल्यास त्यांना कोणत्याही शासकीय रुग्णालयातील रक्तपेढी येथील रक्त न आणता बडनेरा येथील रक्तपेढीचे रक्त आणण्यास सांगत असतात. संत अच्युत महाराज रुग्णालय आणि संत गाडगेबाबा रक्तपेढी यांचे साटेलोटे असल्याचा आरोप प्रहार महानगर प्रमुख बंटी रामटेके यांनी केले आहे.
प्रहार जनशक्ती पक्षा अमराव अमरावती महानगरतर्फे जे या जिल्ह्यामध्ये रुग्णांची रक्तदानाच्या मार्फत जे रक्तदान श्रेष्ठ दान आहे, जीवनदान आहे, त्या रक्तदानाच्या मार्फत संत अच्युत महाराज हॉस्पिटल आणि संत गाडगेबाबा ब्लड बँक यांचं साटागाठ आहे. तिथं जर कोणा कोणता पेशंट अच्युत महाराजमध्ये जर अटॅकचा जर एन्जिओग्राफीसाठी जर गेला, तिथं भरती झाला, तर त्याला जर रक्त लागलं तीन बॉटल, चार बॉटल, पाच बॉटल, तर ते जिल्हा सामान्य रुग्णालयाचं चालत नाही, पी डी एम सी चालत नाही, कोणत्याच ब्लड बँकचं चालत नाही. इथून बावीस किलोमीटर जे आहे संत गाडगेबाबा बडनेऱ्याची ब्लड बँक आणि तिथचंच ब्लड ते त्याचं त्यांना मा तिथं मागतात आणि तिथं किती पैसे बाराशे, चौदाशे, सोळाशे, अठराशे त्याची पावती मिळत नाही. तिथं त्यांच्यासोबत रो जे ब्लड डोनर असते त्याच्यासोबत कोणी नातेवाईक गेलं गेले त्यांच्या अरेरावीची भाषा असते, त्यांच्यासोबत वा वागणूक चांगली नसते. आणि हा प्रकार आमच्यासोबत कालच आला की चार डोनर जेव्हा आम्ही दिले, इरविन दवाखान्यात आम्हाला ब्लड चालत नाही म्हणे, पी डी एम सीचं ब्लड चालत नाही, आम्हाला फक्त संत गाडगेबाबाचं ब्लड चालते. असा दोन चार वर्षापासून हा गैरप्र प्रकार चालू आहे. म्हणून प्रहारच्या माध्यमातून आज सी एस साहेबांना ही लेखी तक्रार प्रहारच्या माध्यमातून दिली आहे आणि कठोर कारवाई या सर्व भांड्यामध्ये जे सामील आहे, या रॅकेटमध्ये जे सामील आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचं निवेदन या सी एस साहेबांना देण्यात आलं.